मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सतत शेतकऱ्यांसाठी नवनवीन उपक्रम राबवण्याच्या ध्येयाने कार्यरत असणारे माजी आमदार खटाव माण शुगरचे सर्वेसर्वा माननीय प्रभाकर घार्गे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त यंदा शेतकरी बांधवांसाठी एक अनोखी पर्वणी ठरणार आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक विभागीय कार्यालय वडूज आणि खटाव माण तालुका ॲग्रो प्रोसेसिंग यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य शेतकरी मेळावा आणि अभिष्टचिंतन सोहळा गुरुवार अठरा सप्टेंबर रोजी पळशी तालुका खटाव येथे दुपारी दोन वाजता आयोजित करण्यात आला आहे. अध्यक्षस्थानी माजी आमदार प्रभाकर घार्गे असून मेळाव्याचे उद्घाटन खासदार नितीन पाटील यांच्या हस्ते होणार असून याप्रसंगी आमदार मनोज घोरपडे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, संचालक प्रदीप विधाते, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सरकाळे यांच्यासह खटाव माण तालुक्यातील मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेतीत क्रांती घडवण्याचा त्यांचा कायम प्रयत्न राहिला आहे. विशेषतः ऊस शेती आणि भाजीपाला उत्पादनात बदलत्या काळानुसार नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब व्हावा, उत्पादन आणि उत्पन्न वाढावे यासाठी ते सातत्याने झटत असतात. याच परंपरेला अनुसरून वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ए I artificial intelligence टेक्नॉलॉजीचा जागर होत आहे. या मेळाव्यात ऊस आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रत्यक्ष अनुभव देण्यात येणार असून शेतीत त्याचे फायदे कसे होतील हे सविस्तर समजावून सांगितलं जाणार आहे. पाणी, खत व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण, उत्पादन अंदाज, बाजारभावाचे भाकीत करण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचे फायदे स्पष्ट करण्यात येणार आहेत. आजवर ऊस शेतीतील बदल आणि नवनवीन प्रयोगांविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचे काम घार्गे साहेब करत आलेत. जळी स्थळी काष्टी पाषाणे केवळ शेतकरी उद्देश, शेतकरी हित, शेतकऱ्यांची प्रगती आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आर्थिक उन्नती साधणे हा त्यांचा मानाचा केंद्रबिंदू राहिला आहे. यंदाचा वाढदिवस शेतकऱ्यांसाठी वेगळा आणि उपयुक्त ठरणार असून शुभेच्छा द्यायला येणाऱ्या प्रत्येकाला नवे ज्ञान, तंत्रज्ञान आणि प्रगतीचे मार्ग घेऊन परत जाण्याची संधी मिळणार आहे. खटाव तालुक्यातील कृषी क्षेत्रासाठी हे पाऊल नक्कीच क्रांतिकारक ठरणार आहे. तरी पळशी येथील भव्य शेतकरी मेळाव्यास शेतकरी बांधवांसह युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे संयोजकांनी आवाहन केले आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आपण आता आलो आहोत पळशी येथे.
वाढदिवसाची जय्यत तरी चालू आहे, तरी आपण अ, कार्यकर्त्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल?
उद्या आमचे नेते, खटाव माण तालुक्याचे नेते आदरणीय माजी आमदार प्रभाकर घार्गे साहेब यांचा अभिष्टचिंतन असा वाढदिवस सोहळा आहे. त्या निमित्तानं शेतकरी मेळावा व ई आय तंत्रज्ञान, शेती महागाईमुळं परवडत नाही शेतकऱ्यांना, ते तंत्रज्ञान अनुदानित वितरित करण्यात येणार आहे.
बर बर.
तसेच बहुउद्देशीय सांस्कृतिक भवन या बी एक म, इमारतीचं पूजन आहे आणि सर्व लोकांची पावसानिमित्ताने इथे पत्र्याचं मोठं असं दहा हजार लोक बसतील असं मोठं शेड बी उभारण्यात आलेलं आहे. आणि सर्व येणाऱ्या शेतकऱ्यांना, सर्व कार्यकर्त्यांना व्हेज नॉनव्हेज जेवणाची पण सोय केली आहे. त्यानिमित्तानं जिल्हा बँकेचे राज्यसभेचे खासदार नितीनराव पाटील, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, अनिल देसाई साहेब आणि प्रदीप विधाते, डॉक्टर व्यवस्थापक सरताळे साहेब हे प्रमुख आणि शेतीचे मार्गदर्शन करणारे तंत्रज्ञान हे पण उपस्थित राहणार आहेत. त्याच्यामुळं पाहिजे ती सुविधा इथे सर्व कार्यकर्त्यांनी जोमात तयार केली आहे.
आता या कार्यक्रमाचे औचित्य साधून उद्या एक अ, मोठा असा वाढदिवस साहेबांचा पार पडतोय, तर एक शेतकऱ्याला शेतकऱ्यांना काय अशी उद्या एक पर्वणी मिळणार आहे? काय म्हणजे तंत्रज्ञान ज्ञान असं काय आपल्या ह्याच्यातून मिळणार?
ऊसाचे प्रमुख विसा ऊसाची शेती आहे.
हां.
आपल्या खटाव तालुक्यामध्ये आता प्रमुख पीक जर राहिलं असेल शेतकऱ्याचं तर ते ऊस पीक राहिले आणि त्या ऊस पिकामध्ये पारंपरिक पद्धतीनं शेती न करता एक आधुनिक ए आय तंत्रज्ञान आलेलं आहे.
बर
त्या तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर शेतकऱ्यांना भरपूर अशा प प्रमाणामध्ये फायदा होईल आणि त्या पद्धतीनं शेतीमध्ये उत्पन्नात वाढ होईल.
बर. अच्छा.
तरी सर्व खटाव माण तालुक्यातील शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादक असतील, आला असतील, इतर पीक घेणारे असतील, त्यांनी या उद्या शेतकरी मेळाव्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि शेतीविषयक अतिशय चांगले तज्ज्ञ राहणार आहेत, त्याचा पण त्यांनी लाभ घ्यावा आणि साहेबांच्या ब पुढील चाली वा वाटचालीस आपण सर्वांनी मिळून चांगल्या भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.